एकेकाळी ठाण्याच्या गल्लीबोळांमध्ये दिघे साहेबांचा एकनाथ म्हणून ओळख मिळवणारे एकनाथ शिंदे आज महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदी विराजमान आहेत. पण ज्या विचारधारेवर, ज्या संस्कारांवर त्यांनी आपली राजकीय कारकीर्द उभी केली, त्या मूल्यांचा आज त्यांनी त्याग केलाय का? या प्रश्नानं राजकीय वर्तुळात आणि सामान्य शिवसैनिकांच्या मनात खदखद वाढली आहे. त्याचं कारण काय, तर महाराष्ट्राच्या मातीत, महाराष्ट्राच्या पुण्यनगरीत म्हणजेच पुण्यात एकनाथ शिंदेंनी दिलेला जय गुजरातचा नारा, ठाकरे बंधू एकत्र येणार आणि ठाकरे ब्रँड तयार होणार, जो शिंदेचं राजकीय करिअर डॅमेज करेल, म्हणून शिंदेंनी पुण्यात जय गुजरात अशी घोषणा दिली. या चर्चा आपण बातम्यांमध्ये पाहिल्यात. पण याच अनुषंगानं स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी एकनाथ शिंदेंनी शहांची गुलामी करायला सुरुवात केली आहे, अशा देखील चर्चा आता होत आहेत. हाच संपूर्ण विषय काय, सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Anand Dighe हे केवळ शिवसेनेचे जिल्हा प्रमुख नव्हते, तर ठाणे जिल्ह्याचे अनघड अधिराज्य होते. कार्यकर्त्यांमध्ये त्यांचं स्थान बाळासाहेब ठाकरेंच्या तोडीचं मानलं जात होतं. दिघेंची खासियत होती शिवसेना प्रमुखांना पूर्ण निष्ठा राखूनही दिल्ली, मंत्रालय किंवा कुठल्याही सत्तेच्या दबावाखाली न झुकता जनतेसाठी उभं करणं. ते खऱ्या अर्थानं जनतेचे सरदार होते. त्यांचं नेतृत्व म्हणजे शिस्त, कणखरपणा आणि पूर्ण निष्ठेचा संगम होतं. त्यांनी सत्ता किंवा पदासाठी कधीही आपली भूमिका बदलली नाही. दिल्लीचे राजकारण असो, मंत्रालयातील दबाव असो किंवा स्थानिक सत्ताधाऱ्यांचे फटकारे, दिघे कधीही वाकले नाहीत. ते ठाण्याच्या रस्त्यांवर कार्यकर्त्यांसोबत उतरत, जनतेचे प्रश्न ऐकत आणि साहेब काहीही करतील पण गद्दारी नाही हा विश्वास ते पेरत राहिले. खालच्या स्तरावरचा कार्यकर्ता हेच त्यांचं आत्मभान होतं. त्यांनी कधीही नेता असल्याचा अभिमान मिरवला नाही. उलट कार्यकर्त्यांची कामं हीच आपली जबाबदारी मानली. त्यामुळंच त्यांना जनतेचे सरदार म्हटलं जायचं, जे लोकांसाठी झटत होते पण कोणत्याही सत्ता मंडपात झुकत नव्हते. एकनाथ शिंदे हे anand dighe यांचे अत्यंत विश्वासू शिलेदार मानले जात. त्यांचा राजकीय प्रवास हा संघर्ष, निष्ठा आणि संघटन शक्तीचा आदर्श ठरतो. एकेकाळी ठाण्याच्या रस्त्यांवर ऑटो चालवणारा सामान्य कुटुंबातील हा युवक दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या कार्यपद्धतीत सक्रिय झाला. दिघे साहेबांनी केवळ त्यांचं मनोबल वाढवलं नाही, तर त्यांना संघटनेतील स्थान, जबाबदाऱ्या आणि नेतृत्व दिलं. शिंदेंची जमीन कसून घेत त्यांना पक्षात उभं केलं, घडवलं आणि पुढे ठाणे जिल्ह्यातील चेहरा म्हणून उभं केलं. शिंदे यांच्यातील जिद्द, लोकांशी थेट संवाद साधण्याची क्षमता आणि कट्टर शिवसैनिक वृत्ती यांमुळे दिघे साहेब यांच्याकडे शिवसेनेच्या भावी नेतृत्वाच्या आशेने पाहत होते.
त्यांचं नातं केवळ राजकीय नव्हतं, तर एक गुरु शिष्य, सरदार शिलेदार यांच्यातील विश्वासाचं नातं होतं, जिथे वचनापेक्षा भावना मोठी असते. दिघे साहेबांच्या मृत्यूनंतर शिंदेंनी ठाण्याचा झेंडा खाली जाऊ दिला नाही. त्यांनी शिवसेनेचं नेटवर्क जपलं, पक्ष वाढवला आणि ठाणे जिल्ह्यात नेतृत्व टिकवलं. दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी करत शिवसेना फोडली. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाविरुद्ध उभं राहत त्यांनी भाजपसोबत सत्ता स्थापन केली. या बंडाला शिंदे गटाकडून दिघे साहेबांच्या विचारांसाठीची लढाई म्हणून सांगण्यात आलं, पण विरोधक म्हणजेच शिवसेना ठाकरे गट आणि काही शिवसैनिक असा आरोप करतात की शिंदेंनी दिल्ली दरबारी लाचार होण्याचा मार्ग स्वीकारला. दिघे साहेब असते तर त्यांनी कधीच भाजपसारख्या पक्षासमोर नतमस्तक होणं स्वीकारलं नसतं, अशा टीका विरोधकांकडून शिंदेंवर बऱ्याच केल्या गेल्या. आनंद दिघेंची शिकवण होती जनतेसाठी सत्ता, सत्तेसाठी जनता नव्हे. आज शिंदेंच्या सत्ता कारणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. त्यांनी दिघे साहेबांचा वारसा जपलाय की फक्त त्यांच्या नावाचा उपयोग केलाय, असा प्रश्न आज सर्व जनतेच्या मनात घर करून उभा राहिलाय. आणि त्याचंच आत्ताचं मुख्य कारण म्हणजे शिंदेंनी दिलेला जय गुजरातचा नारा. एकनाथ शिंदे यांनी पुण्यात एका सार्वजनिक कार्यक्रमात दिलेल्या जय गुजरात या घोषणेवरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. पुण्यातील जयराज स्पोर्ट्स अँड कन्व्हेन्शन सेंटरच्या उद्घाटन सोहळ्यात शिंदे व्यासपीठावरून बोलत होते. त्यावेळी त्यांनी जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात अशी घोषणा दिली. या कार्यक्रमाला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि अनेक मंत्री, स्थानिक लोकप्रतिनिधी आणि भाजप शिंदे गटाचे हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात अशा घोषणेमुळे उपस्थितांमध्ये जल्लोष पाहायला मिळाला. मात्र विरोधकांनी या घोषणेला महाराष्ट्राच्या अस्मितेवर घाला असल्याचा आरोप केलाय. विशेष म्हणजे ही घोषणा महाराष्ट्राच्या भूमीवर दिली गेली असल्यामुळं यापुढे राजकीय चर्चांना अधिकच उधाण येण्याची शक्यता आहे. दरम्यान या घोषणेमागे काही विशिष्ट राजकीय संकेत आहेत का, यावर अजून तरी शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून अजून तरी कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आलेली नाहीये. मात्र या एका घोषणेमुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या राजकारणात नवं वळण येण्याची चिन्ह स्पष्टपणे दिसतात. एकेकाळी दिघे साहेबांचे शिलेदार म्हणून ओळखले जाणारे आणि आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांच्यावर सध्या सत्तेसाठी लाचार झाल्याचा आरोप पुन्हा एकदा उफाळून आलाय. भाजपशी युती करून सत्तेवर आलेल्या शिंदेंवर टीका करताना विरोधक म्हणतायत, शिंदेंना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात ठेवलंय तरी कशासाठी, अशा बऱ्याच टीका शिंदेंवर होतात. भाजपसोबत केलेल्या युतीनंतर शिंदेंवर आरोप झाले की त्यांनी मूलगामी शिवसेना विचार आणि स्वाभिमान बाजूला ठेवले. दिघे साहेबांचा वारसा सांगणारे शिंदे आज अमित शहा, नरेंद्र मोदी यांच्यासमोर वारंवार झुकताना दिसतायत. हे अनेक शिवसैनिकांना खटकतंय.
त्यामुळंच लाचार होणं ही टीका अधिक तीव्र झाली आहे. दिघे साहेबांच्या समाधीस्थळी एकनाथ शिंदे नियमितपणे जात असले, त्यांचे फोटो लावले जात असले तरी काही जुन्या शिवसैनिकांमध्ये नाराजी दिसते. एकनाथ शिंदे यांच्या समोर आज मोठं आव्हान आहे. त्यामुळे त्यांनी सत्ता टिकवावी की आत्मा जपावा हे त्यांच्याच हातात आहे. दिघे साहेबांचा वारसा सांगताना केवळ फोटो लावणं आणि समाधीला भेट देणं पुरेसं नाहीये. जर खरोखरच शिंदेंना त्यांचे विचार जपायचे असतील तर जय महाराष्ट्र हाच आवाज त्यांना पुन्हा बुलंदपणे पुढे आणावा लागेल आणि झालेली चूक दुरुस्त करावी लागेल, आणि तेही दिल्लीच्या सावलीत नव्हे तर महाराष्ट्राच्या मातीतूनच. या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? शिंदे खरोखरच सत्तेसाठी लाचार झालेत का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.